पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एवढाच की आम्ही प्रवेश केला हा प्रवेश नेमका कुणाला विरोध म्हणून नाही हा प्रवेश आहे एक या राज्याचे राज्यामध्ये असणारे सरकार सरकार आहे त्या सरकारमध्ये असणारे अजितदादाचा गट पण आहे त्या अजितदादा दा गटाचे सरकारमध्ये असताना या तालुक्यात कुठलाही कार्यकर्ता नव्हता एक वर्षाचा का कालावधी असाच गेला तर अजितदादाच्या माध्यमातून विकास निधी उपलब्ध होईल आणि विकास निधी या तालुक्याला आपण आपला तालुका पुढे नेऊ शकतो हा उद्देश ठेवून आम्ही प्रवेश केला आमची भूमिका एवढीच राहील की मी आज तालुका अध्यक्ष म्हणून एवढे सांगू इच्छितो कि माझ्याकडे तालुक्याचे तालुका अध्यक्षपदी जबाबदारी असताना मी या तालुक्याच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना विचारात घेऊन कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी पुढे आणण्याचं काम करेल मोहोळ येथे मुलाखत असणार आहे आपले बाबा इच्छुकांची मुलाखत असणार आहे की जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला इच्छुक कोण आहेत त्याच्या संदर्भात त्यांच्या मुलाखती घेणार आहे की जिल्हा परिषदेला त्या त्या पात्रतेचा जिल्हा परिषद सदस्य असावा उमेदवार असावा पंचायत समितीला त्या त्या पद्धतीनं उमेदवार असावा याची चाचणी मुलाखत असणार आहे आता आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून जशा वरिष्ठांच्या सूचना आहेत त्या पद्धतीने मी एवढं सांगू इच्छितो की एक एकवीसच्या एकवीस जागा लढवण्यासाठी आम्ही तालुक्यामध्ये ता चाचपणी करणार आहे शुक्रवारी सव्वीस तारीख आहे